इचलकरंजीतील 61 दानशूर मंडळींच्या देणगीतून महेश मानव सेवा संस्थेची स्थापना झाली आहे. या संस्थेच्या वतीनं जुन्या बस स्थानकासमोरील वास्तूचा लोकार्पण सोहळा झाला. या वास्तूमध्ये आठवडाभरात बाह्यरुग्ण सेवा सुरू होणार असून लवकरच डायलिसिस सेंटर, अत्याधुनिक टेस्टिंग लॅब सुरू केली जाणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष वेणुगोपाल मुंदडा, प्रकल्प अध्यक्ष राधेश्याम बंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीत कामगार मोठ्या संख्येनं असून त्यांना आजारी पडल्यावर मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आर्थिक अडचण भासते. ही कामगारांची अडचण लक्षात घेऊन माहेश्वरी समाजातील उच्च शिक्षित मंडळींनी गोरगरीब गरजूंसाठी महेश मानव सेवा संस्थेची निर्मिती केली आहे. त्यामध्ये 130 सभासद असून या संस्थेच्या माध्यमातून 2015पासून गरीब लोकांची सेवा सुरू केली आहे. संस्थेच्या वतीनं IGMमध्ये रुग्णांना 2 वेळचं मोफत जेवण देण्यास सुरुवात केली आहे. 2018मध्ये तीन बत्ती चौक, लिंबू चौकात मोफत बाह्यरुग्ण सेवा केंद्र सुरू केली, पण corona काळात ती बंद केली. IGMमध्ये नाश्ता, 2 वेळा चहा आणि 2 वेळा जेवण मोफत दिलं जात आहे. 2022मध्ये संस्थेच्या सभासदांनी स्वतःची इमारत उभारून डायलिसिस सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार जुन्या बसस्थानकासमोर 7000 स्क्वेअर फूट जागा घेऊन इमारत उभारली आहे. या इमारतीसाठी समाजातील 61 दानशूर मंडळींनी निधी उपलब्ध करून दिला. या वास्तूचं मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. इथं गरजू गोरगरीब रुग्णांसाठी बाह्यरुग्ण सेवा सुरू करण्यात येणार असून लवकरच डायलिसिस सेंटर सुरू होणार आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक टेस्टिंग लॅबही सुरू करणार आहे. या सर्व सेवा माफक दरात मिळणार असून त्याचा गोरगरीब गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन मुंदडा आणि बंग यांनी केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष घनश्यामदास तोतला, रामगोपाल मालानी, शिवभगवान तोष्णीवाल, सत्यनारायण रांदड, ओमप्रकाश छापरवाला, रामनिवास मुंदडा, प्रल्हादराज भुतडा, गिरिराज मोहता, नितीन धूत, श्रीवल्लभ बांगड, रामपाल भंडारी, ओमप्रकाश दरक, कैलाशचंद लड्डा, कमलेश कुमार राठी, प्रेमराज लोया, वल्लभदास जाखोटिया, श्यामसुंदर धूत उपस्थित होते.